त्यांच्या विरोधात असलेला काळा कानून रद्द, काळा कानून रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. इन्कलाब
जिंदाबाद,
इन्कलाब
जिंदाबाद.
केंद्र सरकारनं हिट अँड रन हा जो कायदा चालकांच्या विरोधात केलेला आहे तो तात्काळ मागे घ्यावा, की जेणेकरून हा कायदा हा म्हणजे उद्या अशी परिस्थिती निर्माण होणार की सामान्य जनतेला जर ड्रायव्हर प्रत्येक ड्रायव्हर जर या संपात उतरला तर सामान्य माणसाचं खायचं प्यायचं सुद्धा बंद होईल. काय की ते ज्याच्यामुळे की सरकारला याची मोठी किंमत भरावी लागेल. आणि ड्रायव्हरला तो एक तर ड्रायव्हर म्हणजे एक त्याच्या हातावर पोट असते, ज्या ज्यावेळी तो नोकरी करतो त्यावेळी त्याला मिळतं. त्याला जर तुम्ही सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा दिली तर तो सात लाख त्याच्याकडे जर असते तर त्याने ड्रायव्हरकी केली असती का? किंवा दुसरी गोष्ट, त्याला दहा वर्ष सजा झाल्यानंतर त्याचे आई मुलं बाळ किंवा आई वडील यांचं उदरनिर्वाह कसा चालणार? त्याला कोण सरकार जबाबदार आहे का? किंवा एखाद्या वेळेस समजा ऍक्सिडेंट झाला, ड्रायव्हर तिथं त्या माणसाला मदत करायला गेला, गेल्यानंतर तिथं येईल तो पब्लिक, जो कोण काय त्याचा संबंध नसतो तो सुद्धा ड्रायव्हरला मरेपर्यंत मारतो. त्या मारल्यानंतर सरकार त्याला काय देतं का? का त्याच्यासाठी काय सरकारनं काय तरतूद केली आहे का? हे सगळे असे कायदे आहेत की पब्लिक विचित्र आहे, पब्लिकला समजत नाही बाबा कुणाची चूक आहे कुणाची नाही आहे. आणि बाबा त्याने कसे ऍक्सिडेंट हा काय कोण मुद्दामून करत नाही, हा अपघात आहे, अपघात म्हणजे अपघात, हे आकस्मिक घडणारी गोष्ट असते. त्याच्यामुळं हा हे अपघात होत असतात आणि हे जाणून बुजून कुठलाही चालक करत नाही आहे. खरं तुम्ही हा जो कायदा काढलेला आहे याच्यावर परत विचार करण्यात यावा आणि याच्यातून आम्हाला मुक्त करावं. विजय राहू कडवेकर.